Hello and welcome. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत राजमुद्रा अकॅडमीच्या आपल्या ट्रस्टेड ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. खूपच इंटरेस्टिंग टॉपिक तुमच्यापैकी एका जणांनी सुचवला, मोबाईल मित्र आणि चहा याची हाताळणी कशी करावी अभ्यास करताना, त्याच्यावरच बोलूया आपण आज. पण त्याच्या अगोदर Manohar Bhole official Telegram channel, Rajmudra Academy Facebook page, Insta page, Manohar Bhole talk show आणि राजमुद्रा ऑनलाईन MPSC UPSC हे यूट्यूब चॅनल सगळ्याला सबस्क्राईब नक्की करायचे. कसं कॉन्टॅक्ट करायचं याची लिंक खाली दिलेली आहे. ज्यांनी हा टॉपिक सुचवला त्या विद्यार्थी मित्राचे खरंच आभार. इंटरेस्टिंग टॉपिक आहे, तसं विचार केला तर सहज वाटतो, पण खरंच हा अभ्यास स्पॉईल करणारा सुद्धा टॉपिक आहे. यालाच घेऊया टॉपिकला मैदानात आज. बघा, जेव्हा आम्ही अभ्यास करत होतो, हमारे जमाने की बात थी, मित्र आणि चहा होतेच, मोबाईल नव्हता. कदाचित मला असं वाटतं की ते आमचं नशीब होतं की तेव्हा मोबाईल नव्हता म्हणून अभ्यास जोरात होत होता. आज जेव्हा एखाद्या लायब्ररीत जातो किंवा कुठेही जातो ना, 100पैकी कमीत कमी 90 ते 95 मुलं मोबाईलवर अभ्यास करत असतात किंवा काहीतरी पाहत असतात. राहिले 4-5, त्याच्यातले 2-3 झोपलेले असतात आणि 1-2 जण अभ्यास करत असतात. मोबाईल, मित्र आणि चहा याच्यातला पहिला घटक मोबाईल आमच्या वेळेस नव्हता, आता मात्र त्याचं प्रस्थ खूप जास्त आहे. मित्रो, जेव्हा अभ्यासाच्या पहिल्या अवस्थेमध्ये तुम्ही असाल तर माझं एक म्हणणं नक्की ऐका. स्पर्धा परीक्षांचे अनेक यशवंत सांगतात की तुम्हाला काही त्याग करायला पाहिजे. अभ्यासाच्या पहिल्या अवस्थेमध्ये तुम्ही या तिन्ही गोष्टीचा त्याग करा. जे होईल ते होईल, काय होईल ते बघू. तुम्ही ठरवा, नोकरी लागली की पहिल्या पगारावर सगळ्यात महागडा मोबाईल घेईल पाहिजे. त्याग करा नक्की, काही झालं तरी. परत बऱ्याच जणांना वाटते सर काय म्हणतात की मोबाईल वापरू नका. वापरा पाहिजे तर, पण घरी, त्याला सोबत बाळगायचं नाही. संध्याकाळी एक वेळ ठरवून द्या पाहिजे. मी एका ठिकाणी व्याख्यानाला गेलो होतो, मोबाईलविषयी ते बोलत होते की <clears throat> एक वक्ते म्हणाले, आजकाल मुलं मुली असं वागतात की जसं काही त्यांना मोबाईलसोबतच लग्न करायचं. <laughs> एवढा सिरियस इश्यू झाला. माननीय पंतप्रधान सुद्धा याविषयी बोलले, स्क्रीन टाईम कमी करा विद्यार्थ्यांनी म्हणून. तुम्हाला एक हे माहिती आहे का, एक पती सकाळी उठल्यानंतर, झोपेतून उठल्यानंतर आवाज देत असतात, अरे मेरी जान किधर है. तर त्यांच्या पत्नीला माहीत असते कशाला म्हणतायत, तर त्यांच्या पत्नी म्हणतायत की ते चार्जिंगला लावली. म्हणजे ते मोबाईल एवढा प्रिय झालाय लोकांना. बघा, थोडं मजेचं गोष्ट बाजूला ठेवा, पण मोबाईल या पहिल्या घटकाला तुमच्या मनाचा ताबा घेऊ देऊ नका. जे होईल ते होईल. इंटेन्शनली you do it, काय होईल ते होईल. Self control is the best control. कोणी सांगायचे काहीच हे नाही, घरी ठेवा त्याला. कारण तसं दुर्दैवाची गोष्ट आहे, बऱ्याचदा आपण लायब्ररीत जातो, काही विद्यार्थी मित्र ठीक आहे त्याचा चांगला वापर करत असतात, पण बरेच विद्यार्थी मित्र सोशल मीडियाचाच जास्त वापर करत असतात. तेही वापरा तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही, पण मर्यादेत. ह्याला वेळ ठरवून द्या.
मी तुम्हाला एक उदाहरण देतो बघा. समजा आपला अभ्यास खूप चांगला चालला आहे, पाठांतर चांगलं चाललं आहे, सगळं चांगलं चाललं आहे, सगळे चाललं आहे. तेवढ्यात मोबाईलवर मेसेज आला की या या क्रिकेटपटूची विकेट गेली. आपलं स्टेट ऑफ माइंड शिफ्ट झालं ना, कोणीकडे गेलं? क्रिकेटकडे. चाललं काय होतं? अभ्यास. सोशल मीडिया आणि मोबाईलवर खेळण्यात येणारे गेम्स हे विद्यार्थी मित्रांची खरंच खूपच मोठी समस्या झाली. तर मला तर गेम्सविषयी जास्त माहीत नाही, कधी मी ते खेळत नाही, पण मोबाईलच्या खेळामुळं आयुष्याचा खेळ खंडोबा होत असेल तर कशाला त्याला एंटरटेन करायचा? पहिला फॅक्टर मोबाईलचा. मी असं परत सांगतो, मी असं म्हणत नाही तुम्ही वापरू नका, वापरा पण मर्यादेत, है ना. एक मोबाईलचं टॉपिक बाजूला ठेवण्याच्या अगोदर एक सुंदर वाक्य सांगतो तुम्हाला. अभ्यास ही एक साधना आहे, ती ध्यान देऊनच करायला पाहिजे. अभ्यास ही एक साधना आहे, ती ध्यान देऊनच करायला पाहिजे. समजा आपण ध्यानाला बसलो, सतत डोळे उघडायलो, सतत इकडे तिकडे पाहिलं तर ध्यान कसं होणार? तसं अभ्यासाला बसलो, सतत मोबाईल वगैरे पाहिलो तर अभ्यास कसा होणार? राईट? सगळं करा, अभ्यास वगैरे मोबाईल वगैरे वापरा, पण मर्यादेत. समजा जेव्हा तुम्ही अभ्यासाला बसताय, लायब्ररीत पाय ठेवला की बंद, सकाळी 8 ते 12, दुपारी 12 ते 2 थोडा चालू करा, 2 वाजता अभ्यासाला बसले बंद, 6 वाजेपर्यंत. 6 ते 8 डिस्कशनला वगैरे जाल तेव्हा थोडा वेळ बघून घ्या, रात्री 9 ते 11 अभ्यास करता बंद, जे होईल तेवढं बघा तुम्ही करून तर बघा काही दिवस. मजेशीर जरी वाटत असलं तरी मोबाईल हा एक अभ्यासातला अडथळा आहे तुमच्या सर्व विद्यार्थी मित्रांचा. योग्य रीतीने हाताळता, नाहीतर घरातल्या अशा प्रिय व्यक्तीकडे देऊन जा, आईकडे देऊन जा, वडिलांकडे देऊन जा, सांभाळा म्हणावं याला दिवसभर, संध्याकाळचं बघा. हे तुम्हालाच करावं लागेल, कोणी सांगून हे होणार नाही. फर्स्ट पॉईंट मी इथं क्लोज करतो. सेकंड, मित्र. मी मित्रांचे तुम्हाला काही प्रकार सांगतो, पटते का बघा. लहानपणचे मेजॉरिटी मित्र आपल्या संपर्कात आता नसतात जास्त करून, 10वीपर्यंतचे विचार करा, असले तरी क्वचितच भेट होत असेल. 11वी 12वी तो एक नाही म्हणलं तरी आपल्या वयाच्या संक्रमणाचा कालखंड असतो, तिथले संपर्कात नसतात. ग्रॅज्युएशनचे काही संपर्कात आहेत. स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासाच्या प्रक्रियेमध्ये जे मित्र आहेत ना, ते मित्र जास्त संपर्कात असतात. आता माझे मित्र बरेच अधिकारी वगैरे आहेत, हे आहेत, ते आहेत, आहेत संपर्कात. आणखी कोणाचं स्पर्धा परीक्षांतून सिलेक्शन नाही झालं ते सुद्धा संपर्कात आहेत. पण जे अभ्यास प्रक्रियेतील होते ते समान ध्येयानं एकत्रित आलेले मित्र जर असेल तर ते तुमच्या यशाप्रत जाणारा एक शिडी ठरू शकतं, एक महत्त्वाचा मार्ग ठरू शकतो. पण असं म्हणतात ना की मित्र हा वाट लावणारा नसावा, वाट दाखवणारा असावा. त्याच्यामुळे स्पर्धा परीक्षांच्या प्रक्रियेमध्ये तुम्ही मित्रांची निर्मिती करताना समान अजेंडा लक्षात घ्या. काय समान अजेंडा आहे? तुम्हाला अभ्यास करायचा आहे, त्याला अभ्यासच करायचा असला पाहिजे. त्याचे जर ध्येय काही वेगळे असेल तर वेळेत सावधान व्हा, काम खतम, त्याचा रस्ता तिकडं, आपला रस्ता इकडं. कारण आपलं मोर ऑर लेस ग्रॅज्युएशन झालेलं असतं. ज्या वयात आपण नोकरी करायची असतं त्या वयात घरचे आपल्याला पैसे देत असतात शिक म्हणून, मग त्या काळामध्ये अभ्यास व्हायलाच पाहिजे. कोणत्याही मित्रामुळं, कोणत्याही मोबाईलमुळं त्या अभ्यासामध्ये अडथळा नाही आला पाहिजे. त्याच्यामुळं समान अजेंडा जे आहे, कोणता समान अजेंडा?
अभ्यास. तर त्या अभ्यासावर तुम्ही लक्ष, सोपं. ज्याचा एजेंडा अभ्यास नसेल त्या मित्राला थोडंसं सांगायला पाहिजे की थांब आता काही दिवस मला अभ्यास करू द्या, अधिकारी झाले की भेटू, राईट. एक तुम्हाला सांगू, नाही, नो हा तसा निगेटिव्ह शब्द आहे, नो, पण हा कधी कधी पॉझिटिव्ह अर्थ देऊन जातो. म्हणजे काय, आपण नाही म्हणायला शिकलं पाहिजे. हा, तुमचा अभ्यास चालू आहे, कोणीतरी आलं की हा आपण इथं मूव्हीला जाऊ, कुठे इकडे फिरायला जाऊ, असं करू तसं करू, समोरच्याची मर्जी राखण्यासाठी आपण का वागावं? तुम्ही स्पष्ट शब्दात एखाद्या दिवस नाही म्हणू शकले पाहिजे. तर नाही म्हणण्याची ताकद तुमच्यात असेल ना तर तुम्ही खूप मोठं व्हाल. क्लॅरिटी ऑफ थॉट पाहिजे, नाही म्हणता आलं पाहिजे. मी तसं एका अगोदर एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, एक UPSC करणारी मुलगी मला भेटली होती. सहज बोलता बोलता विषय निघाला की तू जिथं राहते तिथं बेटा काय करतात, अभ्यास वगैरे हे ते करतात, असं ते लक्षात आलं. मग मित्र मैत्रिणीवरून विषय निघाला. ते मुलगी 1 लाख मोलाचं वाक्य बोलून बोलली. ती बोलली, सर माझे फ्रेंड्स खूप कमी आहेत. का? म्हणजे जास्त फ्रेंड्स असले तर अभ्यासाची प्रायोरिटी डिस्टर्ब होते. What a meaningful sentence. जास्त फ्रेंड्स असेल तर अभ्यासाची प्रायोरिटी डिस्टर्ब होते. तुम्ही नक्की मित्र ठेवा, काही प्रॉब्लेम, पण हे मित्र अभ्यासाच्या प्रायोरिटीशी संबंधित. प्राधान्यक्रम आयुष्याचा त्यांना कळला पाहिजे, आपल्याला कळला पाहिजे. नसेल कळत तर ते त्यांच्या रस्त्याला, आपण आपल्याला. पहिला मुद्दा काय होता? मोबाईलचा कंट्रोलमध्ये ठेवायचा. दुसरा, मित्रांचा प्रायोरिटीनुसार, त्यांची प्रायोरिटी एक असेल, अजेंडा समान असेल, असे मित्र नाही म्हणायला शिक. तिसरा मुद्दा चहाचा, माय मोस्ट फेवरेट. आयुष्य घडताना या पुस्तकामध्ये मी चहाविषयी लिहिलं होतं. एवढं आम्हाला लहानपणापासून चहाचं वेड होतं की आईनं पातेलभर करून चहा पाजला होता आमची खोड मोडण्यासाठी. स्पर्धा परीक्षांच्या अभ्यास प्रक्रियेमध्ये आपण दिवसभर एका ठिकाणी बसत असतो, 10 तास 12 तास विद्यार्थी मित्र अभ्यास करत असतात. तेव्हा विरंगुळा म्हणून आपण चहा घेतो. आपण चहा पोटाची गरज म्हणून नाही घेत, विरंगुळा म्हणून घेतो. त्याच्यामुळं मी तर चहाचं खूपच समर्थन करतो. उलट तुम्ही मला घेऊन चला चहा घ्यायला. त्या काळात जी मलाही चहाची सवय लागली आणखी नाही आहे. आम्ही तर pune विद्यापीठामध्ये तेव्हा अभ्यास करायची मजेनं म्हणायची की या कॅन्टीनला ते बसणार जे ॲस्पिरंट आहे, त्या कॅन्टीनला ते बसणार ज्यांना पोस्ट मिळाली, त्या कॅन्टीनला ते बसणार जे की ऑफिसर आहेत आणि एक अनुभवी आहे, असं मजेत बोलायचे. चहा हा आपल्या अभ्यास प्रक्रियेचा एक भाग याच्यामुळं आहे की आपल्याला विरंगुळा पाहिजे असतो, म्हणून सतत वाचून अभ्यास करून. मी काय बोलतो, मी असं नाही म्हणणार की तुम्ही चहा घेऊ नका, एक नाही चार घ्या, काय फरक पडत, तुमच्या पोटाला जेवढं सहन होईल तेवढं. मी तर अनेक प्रकारचे चहा घेतले, ते गवती चहा असू द्या, विदाऊट शुगर असू द्या, शुगरचा असू द्या, काळा असू द्या, खूप खूप प्रकारचे. मी खूप शौकीन आहे चहा. तुम्ही घ्या, काही प्रॉब्लेम. मी काय बोललो एक वाक्य, एक नाही, तुम्हाला पाहिजे तर सहन होत असले तर एकदा चारही प्या, काही प्रॉब्लेम. एकदा घेतले ना परत सतत जागेवरून उठायचं नाही. हे मित्र आला चल चहाला, निघाले, ते मित्र आला चल चहाला, निघाले, ते आला म्हणला चल चहाला, निघाले, असं नाही.
Once you decide, never look back. नक्की प्या, काय प्रॉब्लेम. चला चला गेले, पण चहा घेऊन आल्यानंतर मात्र अभ्यासच झाला पाहिजे. तर हे आला म्हणाला, ते आला म्हणाला, मग मित्रांची मर्जी मोडता येत नाही, तसं नाही. वेळ ठरवून द्या तुम्ही. इथं मित्रांच्या मर्जीपेक्षा आपला अभ्यास महत्त्वाचा आहे, बरोबर आहे ना माझं म्हणणं? वेळ ठरवून द्या, त्या वेळेला जा ना, काय प्रॉब्लेम नाही. चहा घेताना एक गोष्ट बघा तुम्ही, दुसऱ्याच्या मर्जी डिमांडनुसार घेण्यापेक्षा स्वतःच्या मनाच्या डिमांडनुसार, पोटाच्या डिमांडनुसार घ्या. असं नको व्हायला. लायब्ररीत सकाळी भले 6 वाजता चालले, संध्याकाळी 12पर्यंत बसायले, एवढा वेळ बसून सुद्धा 4-5 तासही अभ्यास होत नाही का, तर मोस्ट ऑफ the वेळ बाहेर जातो. नक्की घ्या स्वतःच्या डिमांडनुसार, दुसऱ्याच्या डिमांडनुसार नाही. एक नाही 2-3 प्या, काही प्रॉब्लेम नाही, पण एकदा बसले अभ्यासाला परत उठायचा नाही, बरोबर? मी जेव्हा असं बोलतो तेव्हा पोरं बोलतो, अहो सर मोठमोठ्या व्यवसायाच्या डील अभ्यासाच्या टेबलवर चहाच्या टेबलवर होतात. ते बरोबर आहे, पण आपली अभ्यासाची आणि आयुष्यातल्या यशाची डील लायब्ररीत झाली पाहिजे, है ना? आपली अभ्यासाची डील महत्त्वाची आहे, बरोबर? नक्की घ्या. काय बोललो, चहाच्या बाबतीत नक्की प्या, काही प्रॉब्लेम, पण एकदा घेतल्यानंतर सतत उठायचं नाही, प्रत्येकाची मर्जी राखायचा प्रयत्न करायचा नाही. 2, स्वतःच्या डिमांडनुसार घ्या, दुसऱ्याच्या नाही, बरोबर? 3, वेळ ठरवून द्या. सगळं करा फ्रेंड्स, तुमचे मित्र ठेवा, मोबाईल ठेवा, चहा ठेवा, पण अंडर कंट्रोल, लिमिटेशन्स. कोणतीही गोष्ट मर्यादेच्या बाहेर गेली की त्याला व्यसन म्हणतात. कोणतीही गोष्ट मर्यादेच्या बाहेर गेली की त्याला व्यसन म्हणतात. मग आपल्याला याच्या बाबतीत व्यसनी व्हायचं का? नाही. आपल्या स्पर्धा परीक्षांच्या उज्ज्वल यशाकडे जाताना हे रस्त्यामध्ये येणारे स्टॉप आहेत, घ्यायचे, काही प्रॉब्लेम नाही, पण त्याच्यामुळं आपला अभ्यासात डिस्टर्ब नाही झाला पाहिजे. सगळं करा पण मर्यादेत. मर्यादेच्या बाहेर गेलं त्याला व्यसन म्हणूया. आपल्याला व्यसन करायचं का? नाही. अभ्यास करायचा, आयुष्यात मोठं व्हायचं, बरोबर? मोबाईल शक्य असेल घरी ठेवायचा, कमी वापर. मित्र प्रायोरिटीनुसार मित्र निवडायचे, त्यानुसार सगळ्या गोष्टी चालू द्यायच्या. चहा आपल्या डिमांडनुसार घ्या, बरोबर? सगळं करायचं पण अभ्यास पहिले करायचा, बरोबर? आपल्या अभ्यासामध्ये अडथळा आणतील अशा कोणत्याही गोष्टीला एंटरटेन करायचं नाही. आपल्या अभ्यासात अडथळा आणतील अशा कोणत्याही गोष्टीला एंटरटेन करायचं नाही. ते मोबाईल असो, मित्र असो, चहा असो का आणखीन कोणती गोष्ट असो. कारण आयुष्यात आपण आता हा अभ्यास शेवटचा असतो, याच्यानंतर मग घर आहे, ऑफिस आहे, जबाबदारी आहे. मी तर काय म्हणत असतो, स्पर्धा परीक्षांचा अभ्यास ही आपल्या आयुष्यातली अभ्यासाची शेवटची अवस्था असते. You enjoy it, you celebrate it, right? Do all things but first must have study. पढाई फर्स्ट, अभ्यास must. All the best to all of. Bye bye.